नमस्कार मंडळी, आज आपण ना लाडू बघतो मेथीचे. त्यासाठी ना मी एका कढईमध्ये तूप घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये खारीक टाकले होते. खारीक ना आधी मी बिया वगैरे काढून साफ करून घेतल्या होत्या आणि नंतर व्यवस्थित भाजून घेतला. नंतर पुन्हा तूप टाकलं आणि बदाम भाजले. बदाम पण छान लालसर होईपर्यंत भाजायचे. नंतर मी काजू भाजून घेतले. असं करून ना एक एक साहित्य सगळं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी डिंक टाकला, पण डिंकाच्या वेळी ना थोडंसं तूप जास्त टाकायचं आणि थोडा थोडा डिंक टाकायचा आहे, कारण तो फुलतो ना. जर जास्त टाकलं ना तर तो फुलत नाही आणि कच्चाच राहतो. त्यानंतर ना मी खोबरं वगैरे भाजून घेतलं आणि मेथीदाणे पण भाजून घेतले छान असे. आणि त्याच्यानंतर मी ना एक पाव पीठ घेतलं होतं गव्हाचं, ते पण मी व्यवस्थित असं भाजून घेतले छान लालसर होईपर्यंत. आणि सगळं साहित्य भाजून झाल्यानंतर ना मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे खोबरं, पीठ, खारीक पावडर, काजू बदाम आणि डिंक वगैरे त्याची पावडर आणि मेथीदाणे.
खोबरं, गव्हाचं पीठ, खारीक पावडर, डिंक, काजू बदाम आणि हे मेथ्या. मेथ्या अगदी थोड्या घेतल्या होत्या.
मेथीदाणे मी अगदी कमी घातले होते.
आता आपण मिक्स करणार आहोत.
आणि व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यांना एकजीव झालं पाहिजे असं एकत्र. आणि त्याच्यानंतर आहे ना मी एक पाव गूळ घेतला होता, किसून घेतला होता आणि तो पण त्यात मिक्स केला.
त्याच्यात आपण गूळ टाकूया, पुन्हा मिक्स करूया.
तो पण अगदी व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, नाही तर गुळाचे खडे राहिले ना की काही ठिकाणी मग ते गोड लागतं किंवा काही ठिकाणी खडे लागतात खायला, त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं मिक्स करायचं.
गूळ आणि व्यवस्थित मिक्स करून
चमच्याने मिक्स केल्यानंतर ना मी पुन्हा हाताने पण त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं होतं.
एकजीव झालं पाहिजे.
आणि ना मी तूप टाकलं होतं. तूप गरम केलं आधी आणि नंतर कोमट झाल्यानंतर ते मी त्या सारणावर ओतलं होतं, लाडवाच्या सारणावर ओतलं होतं आणि छानपैकी असं मिक्स करून घेतलं. आणि ते पण पुन्हा व्यवस्थित नीट मिक्स झाल्यानंतर आपण हे छोटे छोटे लाडू बनवायला घ्यायचे. आधी पूर्ण जेव्हा तूप टाकल्यानंतर ना पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं, हाताने पुन्हा त्याच्या गाठी सोडायच्या आणि नंतर आपले लाडू बनवायला घ्यायचे. अगदी छान लाडू होतात. मी हे मेथ्या दाणेत ना थोडेसे टाकले होते, कारण आम्हाला जास्त कडू नको आहेत, पण जास्त घेतलं मेथ्या तरी चालतील. आम्ही अगदी कमी घेतल्या होत्या. हे बघा, इथे आपले लाडू तयार होत आहेत. लाडू आधी स्टार्टिंगला वळताना थोडासा त्रास होतो, पण नंतर व्यवस्थित होतात. तरी पण एवढ्या सामानामध्ये माझे 30-35 लाडू बनले होते. हे बघा, आपला लाडू एक तयार आहे. असेच करून मी सगळे लाडू बांधून घेतले होते. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.